नाही अर्थातच मराठीत बोलणार आहे सर uh, सगळ्या रेडिओच्या हिरो मध्ये महाराष्ट्राचे खरे हिरो बसलेला विशिष्ट कारण आहे एक लाख सोळा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी आणली आहे आणि महाराष्ट्राला एका वेगळ्या समृद्धीच्या पथावरती गेले त्यामध्ये आमचे खरे हिरो आहेत सर तुमच्या या हिरो सुरुवात कॉलेजमध्ये तुम्ही असताना मॉडेल म्हणून झाली आणि असं ऐकलंय की मॉडेलिंग सोबत तुम्हाला लिहिण्याचाही छंद आहे तुम्ही गीतकार किंवा कवी सुद्धा आहात तर पहिले काय लिहिलं होतं ते आणि मी तरी आठवत होता माझ्या मित्रांनी माझ्यासोबत केलेला प्रँक होता पण तो चालला त्यावेळी आणि मी सुदैवाने वाचलो पण त्याच्यानंतर मी कधीच हिम्मत केली नाही आणि मी नेहमी सांगतो की ते जे मॉडेलिंग केलं होतं ते त्यावेळेस थोडंसं गाजलं गाजण्याचं कारण असं होतं की जर कुत्रा मनुष्याला चावला तर ते बातमी नसते पण माणूस कुत्र्याला चावला ती बातमी असते त्यामुळे ती माझं मॉडेलिंग जे होतं ते माणसाने कुत्र्याला चावण्याचं होतं म्हणून ती बातमी झाली आणि कला लिहाण्याचा पहिलेपासनं हो शौक कॉलेजमध्ये कविता लिहायचो कवी संमेलनात वगैरे जायचो अगदी लहान असताना काही कविता वगैरे लिहिल्या होत्या माझं म्हणजे एक आहे की लिहिल्यानंतर कधी ते साठवून ठेवलं जेव्हा वाटलं तेव्हा लिहायचं आणि स्वतःच वाचायचं पब्लिकली कधी फारसं लिहिण्याचं काम केलं नाही हे नक्कीच आहे की आ, आता नुकतंच दोन गाणे एक कारण राम जन्मभूमीचं ज्यावेळेस हे चाललं होतं त्यावेळेस एक रामावर गाणं लिहिलेलं आहे मी शंकरावर गाणं लिहिलं आहे हो आणि शंकर महादेवानांनी ते गायलेलं आहे हो बाकी एक तुम्हाला सांगतो की एक गाणं मी अजून लिहिलेलं आहे जे गाणं तुम्ही शोधलं तर तुम्हाला सापडेल मी सांगणार नाही पण तर या तरी कुठल्याही तुम्ही लिहिलेल्या कवितेच्या गाण्याच्या कुठल्याही चार ओळी कारण आम्ही जेव्हा तुमची विधानसभेमध्ये धडाकेबाज भाषण ऐकतो तेव्हा तुमच्याची शिरोशायरी पण आम्हाला सगळ्यांना खूप भुरळ घालते त्याने तरी कुठल्याही चार होळी जे आम्हाला आता खरंच ऐकायला आवडते मी खरं म्हणजे तुम्हाला सांगू का तसा मी रामदास आठवले घराण्याचा कवी आम्हाला शीघ्र कविताही चालेल म्हणजे तुम्ही आहात आरजे मला येत नाही फारसी बाहेर <laughs> लावले <लौली> आरसी <laughs> एक कविता लिहिली होती मला आठवली तर म्हणतो ती तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो ना का अर्थ अनर्थत असतो अरे तुम्ही काय कविता कराल पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे पण आणि किंवा परंतु अशा निरर्थ अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे कविता म्हणजे जी मनाला छेदून गेली पाहिजे हृदयाला भेदून गेली पाहिजे आणि डोक्याच्या वरून गेली पाहिजे